जबरदस्त. आमच्या आता काजू भाजून झालेले आहेत. हे गुड्डू ना सगळे संपवायच्या मागं आहे काजू. हे गुड्डू इकडे बघ. येस, समजलंच असेल तुम्हाला आता मी काय करतोय. काय काजी जांबे आहेत, जांबे जांबे. Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय करतोय? काजू भाजतोय. जांबे, आमच्याकडे काजूला जांबे बोलतात. तुम्ही म्हणाल काय, कारण आम्ही मशीनमध्ये काढलेल्या किंवा अशा विकतच्या काजू कधीच खात नाही. आम्ही अशा ओरिजिनल रोस्टेड काजू बोलतात, काय रोस्टेड काजू बोलतात त्या खातो. आणि त्या तुम्हाला कशा भाजतोय आणि कशानंतर त्याची टेस्ट किंवा त्याची झलक तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आपण आता काजू भाजायला सुरुवात करतोय. काजू भाजण्यासाठी प्रथम तीन दगड घेतले. दगड घेतल्यानंतर मी आता विस्तव करायला सुरुवात केलेली आहे. विस्तव करून झाल्यावरती हा पत्र्याचा डबा त्याच्यावरती ठेवणार आहे आणि ह्या पत्र्याच्या डब्याला खालून होल केलेलं आहे, जेणेकरून हा डबा वरती ठेवल्यानंतर त्यातील आग आतल्या काजूला लागेल आणि काजू भाजायला मदत होईल. चला आपण आता काजू डब्यामध्ये टाकून घेऊया. विस्तव खूप जाळ झालेला आहे विस्तवाचा आणि पूर्ण का डब्यामध्ये काजू झाल्यानंतर त्यात थोडं ढवळावे लागतात आणि त्यानंतर त्या काजू आपोआप पेट घेतात. आणि पेट घेतल्यानंतर आपल्याला थोडी सावधानता बाळगावी लागते की त्या काजूमधून निघणारं जे तेल असतं त्या तेलाचे असे फवारे निघतात आणि ते फवारे आपल्या अंगावरती उडू शकतात आणि त्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते. काजू भाजून झाल्यावरती हे बघा, ज्या भाजलेल्या आहेत काजू त्या पूर्ण आम्ही आता जमिनीवर टाकलेल्या आहेत. ज्या पूर्ण भाजलेल्या आहेत त्या बाजूला केल्या आहेत आणि ज्या अर्ध्या भाजलेल्या आहेत त्या पूर्ण भाजायचा प्रयत्न करतोय. जेवढ्या कच्च्या कच्च्या काजू असतील त्या फक्त मी मी आता भाजण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्या व्यवस्थित भाजल्यावरती त्याचं त्या त्यामध्ये तेल राहणार नाहीत आणि भा फोडताना ते आपल्या आपल्या हाताला तेल लागणार नाहीत. कारण हे तेल जर आपल्याला हाताला लागलं तर पूर्ण हात आपले काळे होतात, मेहंदीसारखं होतात. मेहंदी म्हणजे मेहंदी लावायची गरज नाही. जर कोणाला असं <laughs> मेहंदी नको पण मेहंदीचा कलर पाहिजे असेल तर हाताला तुम्ही काजू फोडू शकता. ह्या बघा, सगळ्या काजू आम्ही आता व्यवस्थित बाजूला करून घेतलेल्या आहेत. ज्या हिरव्या होत्या त्या परत आता भाजण्याचा प्रयत्न करतोय. चला तर फोडूया. की काजू फोडल्यानंतर कशा दिसतात. वाव, हे बघा, ॲक्च्युली याला रोस्टेड काजू बोलतात. ह्या आपण विकत घेतो ना, त्याच्या दहा पटीने ह्या जबरदस्त असतात, टेस्टी असतात. आय, पडली काजू. दहा पटीने ह्या टेस्टी काजू असतात. हम्म टेस्ट ऑसम आहे, जबरदस्त टेस्ट आहे, खतरनाक टेस्ट, खतरनाक टेस्ट आहे. आम्ही आता काजू आमच्या काय नाही, जबरदस्त ना, खतरनाक. काय तुला घेऊ जरा, तू येतेस व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ मध्ये हे तिला पण घे का? हम्म आमच्या आता काजू भाजून झालेले आहेत. हे गुड्डू ना सगळे संपवायच्या मागे आहे काजू. हे गुड्डू इकडे बघ, बघ सगळे संपवत आहे गुड्डू काजू. येस, सगळी चूल आहे ती सगळी हे केले रोस्टेड, ह्याला बोलतात रोस्टेड काजू, भाजलेले कोकणचे काजू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.